नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी नवे वळण दिले. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, तुम्ही जे नाव जाहीर कराल त्याला माझा पाठिंबा असेल, असे थेट आव्हानच ठाकरेंनी ज्येष्ठ नेते शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना केले आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा आणि मगच पुढे चला अशा शब्दात त्यांनी आपली भूमिका ठाम मांडली. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर करा असा आग्रह शिवसेनेकडून सतत धरला जात आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीनंतर बदललेली समीकरणे पाहता शिवसेनेचा हा आग्रह काँग्रेसला मान्य नाही. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यातही काँग्रेस श्रेष्ठींनाही तशी स्पष्ट कल्पना दिल्याचे म्हटले जाते. या पार्श्वभूमीवर झालेल्या महाविकास आघाडीच्या पहिल्याच संयुक्त पदाधिकारी मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका मांडली आणि त्यांच्या गुगलीने काँग्रेस व राष्ट्रवादीची मोठी कोंडी झाल्याचे चित्र आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरून काड्या घालणारे महायुतीत बसले आहेत, पण मी माझ्यासाठी लढतोय ही भावना माझ्यात नाही. मुख्यमंत्री पद सोडले ते मी स्वार्थासाठी नाही तर महाराष्ट्राच्या स्वार्थासाठी. पण मी तुम्हा सर्वांसमोर स्वइच्छा मांडतो, सांगतो की आज इथे पृथ्वीराज चव्हाण व शरद पवार आहेत, त्यांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, मी पाठिंबा देतो. भाजपासोबतच्या युतीत घेतलेल्या अनुभवाची पुनरावृत्ती नको. सेना भाजप युती म्हणून आम्ही पंचवीस तीस वर्ष एकत्र लढलो. जागा वाटपासाठी अशाच बैठका व्हायच्या. त्या बैठकांमध्ये ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री जाहीर करे केले जायचे. पण हेच धोरण आम्ही एकमेकांच्या पायावर धोंडे टाकण्यासाठी करायचो, कारण तुझ्या जागा जास्त आल्या तर तुझ्या मंत्री तुझा मुख्यमंत्री होईल म्हणून जागा पाडायचे. मग या पाडापाडीच्या राजकारणात युतीला काय महत्त्व राहिले? यामुळे आधी ठरवा आणि मग पुढे चला, माझी काहीच हरकत नाही, असे उद्धव ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.